गेल्या 8 दिवसापासून पुणे शहरामध्ये एक मुद्दा गाजत आहे, लोहगाव. आता लोहगाव महापालिकेमध्ये समाविष्ट होऊन जवळजवळ 8 वर्ष झाले, म्हणजे 2017ला लोहगावला महापालिकेमध्ये समाविष्ट करण्यात आलं होतं. आणि इथले मग ज्यावेळेस लोहगाव हे महापालिकेमध्ये समाविष्ट झालं त्यावेळेस इथले सर्वसामान्य लोकांच्या किंवा इथले काही जे सामाजिक कार्यकर्ते आहेत किंवा नेते मंडळींचा एकच सूर होता की डेव्हलपमेंट, डेव्हलपमेंट, डेव्हलपमेंट. आणि आता डेव्हलपमेंट हे आलेला, म्हणजे डेव्हलपमेंट होईल असं आलेलं आहे आणि काही लोकांचा त्याला विरोध पण दिसतं आणि काही लोकांना त्याचं ॲक्च्युअल म्हणजे काही लोक पॉझिटिव्ह पण आहेत त्याला आणि काही लोकांचा विरोध पण आहे, हरकती वगैरे यांचं काही हे चालू आहे. आता माझ्यासोबत आहेत सामाजिक कार्यकर्ते आणि युवा उद्योजक हर्षवर्धनजी पवार. आता तुमचं एक युवा, तुम्ही युवा आहात, याबद्दल तुमचं मत काय आहे डेव्हलपमेंटच्या बाबतीत?
सर्वप्रथम सर्वांना नमस्कार. आता तुम्ही म्हणले 2017ला पालिकेमध्ये गाव आलं डेव्हलपमेंटसाठी, आम्ही कायम डेव्हलपमेंट पाहिजे पाहिजे. एक तर 17ला आम्हाला घेतलं, आमचा पोरखेळ केला. आमच्या 11 गावांमध्ये मध्ये इलेक्शन घेतलं, नगरसेवक आला, ते नगरसेवक आमच्याकडे पाहायला आले, त्याचा आम्हाला काही फायदा झाला नाही, काही नाही. ते तर फक्त एक आमच्या संग खेळ केलेला आहे आमच्या 11 गावांसोबत. त्यानंतर आता डेव्हलपमेंटसाठी तुम्ही मोठ्या मोठ्या कंपन्या आणून इथं प्रोजेक्ट टाकला, सगळी आखणी केली. ह्या DP आराखडा आरक्षण ह्या संदर्भामध्ये सरकारने, संबंधित अधिकाऱ्यांनी, पालिकेने कोणत्याही शेतकऱ्याला संपर्कात घेतलं नाही, त्याचा विचार केला नाही, काही केलं पाहिजे, काहीच नाही. तुम्ही बाहेरून कंपनी आणली, परदेशातून कंपनी आणून तुम्ही इथं आराखडा तयार करता, त्यामध्ये फक्त सर्वसामान्य शेतकरी आणि प्लॉटधारकांना नुकसान झालेलं आहे. कोणत्याही मोठ्या बिल्डरला, काही बरेच लोक आहेत मोठे मोठे, ह्यांच्या एका इंचाला सुद्धा धक्का लागलेला नाही. ह्याचा विरोध आम्ही करतो.
म्हणजे बिल्डराच्या फेवरमध्ये हे DP हे झालेलं असं तुमचं म्हणजे आरोप आहे.
बरोबर, बिल्डरच्या फेवरमध्ये, मोठ्या लोकांच्या फेवरमध्ये हा DP झालेला आहे. विरोध नाही आहे. सर्वप्रथम शेतकऱ्याचा कोणताही विरोध नाही, कोणत्याही DPला शेतकरी विरोध करत नाही आहे. जो आरक्षण पडले, आज आमच्या कितीतरी शेतकरी भूमिहीन होता ते, म्हणजे मुळशी पॅटर्न पिक्चरमध्ये जो डायलॉग होता, शेती राखायची नाही, विकायची नसती, राखायची असती. आम्ही शेती राखली, हे तर आमची चूक काय? म्हणजे शेती राखून असं होत असेल तर आमच्या आजूबाजूची जी गावं आहेत डेव्हलप होणारी, वडगाव शिंदे, निरगुडी, भावडी असेल, ह्या शेतकरी आता काय करतील? जमीन विकून म्हणते बाबा विकून मोकळे हो. जर असं होत असेल तर जमीन विकून टाकू, काहीतरी वेगळं करू. मग शेतकरी जर शिल्लक राहिला नाही तर आपण सगळं परकीय चलनावरती अवलंबून राहायचं का? सगळं बाहेरून मागवायचं का? असं झालं तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक तरी शेतकरी असा जमीन विकत राहील, शेती कोण करायचं नाही ह्या भीतीने, आणि नुकसान होईल. मग परकीय सर्व धान्यावरती आपलं अवलंबून राहायला लागेल.
म्हणजे आता तुमचं नेमकं हरकती म्हणजे काय काय म्हणजे त्यामध्ये हरकती, आता संपूर्ण लोहगावामध्ये हरकत हरकत हा म्हणजे एक सूरच निघतोय.
बरोबर.
म्हणजे नेमकं हरकत म्हणजे काय, नेमकं शेतकऱ्यांना किंवा गावकऱ्यांना पाहिजे काय?
सर्वप्रथम हरकत म्हणजे हरकत नाही आमची. आम्ही विनंती करतो आहे संबंधित अधिकारी सरकारला की बाबा आमची मागणी, आमच्या मागण्या मान्य करा, म्हणजे ऐकून घ्या तुम्ही, आम्हाला स्टँड द्या एक की बाबा आम्ही तयार आहोत. शेतकरी हा प्रत्येक शेतकरी वर्ग, शेतकरी मोठ्या मनाचा असतो. शेतकरी आत्ता पण लोक संपूर्ण तयार आहे ह्या विकासासाठी. विकास गरजेचा आहे. आज विकास झाला तर आमची पुढची पिढी एक सुधारू शकते, नाही तर परत गाव असंच राहील. शेतकऱ्यांचं म्हणणं काय आहे की बाबा शेतकऱ्यांना एक शिष्टमंडळ करा, आम्हाला अधिकाऱ्यांनी व्यवस्थित भेट द्या, वेळ द्या, एक वेळ द्या. बाबा आमच्या जर 32 एकरावरती आज एक्झिबिशन सेंटरचं आरक्षण पडले, 31-32 एकराचं एक्झिबिशनची गरज काय? सर्वात महत्त्वाचं ह्यात तोडगा निघून तोडगा द्या. आमचे शेतकरी तयार आहेत. एक कोपऱ्यामध्ये जागा कमी करा, आम्ही देऊ. बाबा 40 एकराचा गट आहे आमचा, गटामध्ये आम्ही सगळे शेतकरी एकत्र येऊ आणि 40 एकरामध्ये तुम्हाला काय असेल ती जागा देऊ ना, एका बाजूला देऊ. मधोमध तुम्ही टाकून आम्हाला हे करू नका, नुकसान करू नका. सर्व आम्ही एक, तुम्ही आमच्याशी बोला, आम्ही तयार आहोत बोलायला. असं शेतकऱ्यांचं, मी बऱ्याच शेतकऱ्यांशी बोललो, बऱ्याच शेतकऱ्यांचं म्हणणं आहे ना DPला विरोध आहे, ह्याला विरोध नाही. आम्ही विनंती करतो आहे, आम्हाला पण डेव्हलपमेंट हवी आहे, पण डेव्हलपमेंटमध्ये तुम्ही आम्हाला विचारात घ्या. आणि एक तर गावामध्ये ससून झाले आपलं, एवढं गायरानी ITI college होतं आहे, आहे ना सरकारी जागा आम्ही दिले ना. मग तुम्ही जर 40-40 शाळा गावात करत असाल, हॉस्पिटल करत असाल, गरज काय? फक्त आम्ही एकटेच आहे का पुणे शहराला सर्व द्यायला? प्लेग्राऊंड केलेत, किती प्लेग्राऊंड केलेत, सगळ्या गार्डन आमच्याकडेच करायचे का? पुणे शहरातले सगळे पोरं आमच्या खेळायला आणायचे का? सगळं पाहिजे, आम्ही सर्वाला तयार आहोत, पण आमचा विचार करा, आम्हाला विचार घेऊन काम करा, असं माझं म्हणणं आहे.
ठीक आहे, हा विचार तर आता जे काही प्रशासन करेल त्या गोष्टी आहेत, पण जेव्हापास 2017पासून हा म्हणजे महापालिकेमध्ये गावाला समाविष्ट केलेला आहे, मी पुन्हा पुन्हा माझा तोच आहे की DP डेव्हलपमेंटच्या ना आपण सगळ्यांचा सूर होता.
बरोबर
पण समजा तुमच्या आता हरकती नाही, तुम्ही विनंती म्हणताय, बरोबर आहे, पण ह्याला कुठेतरी थोडासा कुठेतरी निगेटिव्हपणाची जर झालर लागली आणि परत 2017पासून आज 2025 आहे, म्हणजे 8 वर्षाचा कालावधी लागला, मग पुढे अजून एक 10 वर्षाचा कालावधी लागू शकतो.
बरोबर, विनंती आहे. बरोबर, तो गेलेला बरोबर, लागू शकतो, लागू शकतो. नाही, विनंती करतोय आम्ही, लवकरात लवकर आम्हाला तुम्ही सहकार्य करा, आम्ही लगेच तयार आहे. संबंधित अधिकारी आयुक्तांनी लोकांशी संपर्क साधायचा, आम्ही त्यांना भेटतो, आम्हाला वेळ द्या. आमचे शेतकरी तयार आहोत, आम्हाला डेव्हलपमेंट पाहिजे. आम्ही कोणत्याही रोडला, आज पण त्या दिवशी गावामध्ये मिटिंग झाली, कोणीही रोडला विरोध केलेला नाही आहे. जे आमचे प्लॉटधारक आहेत सर्व, आता शेतकऱ्यांचा विषय ठेवू आपण, प्लॉटधारक आहे 1 गुंठा 2 गुंठ्यावाले, त्यांचं काय आता तुम्ही सांगा, 2 गुंठ्यावाल्याचं जर घर गेलं त्यांनी काय करायचं गरिबाने? मग तुम्ही त्यासाठी जो 2% तुम्ही देणार आहे, त्यांना मोबदला देणार आहे, तो 10 वर्षांनी देणार तुम्ही मोबदला. त्या आत्ताच्या रेटचा मोबदला 10 वर्षांनी देऊन तो कवडी मोल राहणार आहे. मग एक तर तुम्ही जेव्हा ॲक्वायरेशन करसान, जमिनी ताब्यात घेसान, तेव्हा जो रेट चालू असेल तो रेट द्या. शेतकरी प्लॉटधारक पण तयार होतील ना.
तुम्ही त्याचे मोबदला योग्य द्या, प्लॉट धारक तयार होतील. DPला विरोध नाही आहे ना आरक्षणाला विरोध आहे, पण त्याचं व्यवस्थित आरक्षणाचं ती मांडणी झाली पाहिजे. परत एकदा तुम्ही सर्वे केला पाहिजे आणि बिल्डर सर्वांना समान, कोणावरती अन्याय होईल असं करू नका, ही माझी पालिकेच्या आयुक्तांना सर्वांना PMRDAला विनंती.
आपण हा रिपोर्ट पूर्ण पाहिल्याबद्दल शतशः धन्यवाद.